आणि इथून बघा मस्त मस्त लाईटिंग वगैरे व्यवस्थित आहे. बरेचसे भक्तगण वगैरे आलेले आहेत आणि ते लाईव्ह पण चालू आहे. असं सन्मान चिन्ह भेटलंय. अरे बघा सुयोग वालावकरला भेटलंय, जर्नी विथ सुयोग.
खंडेराया आहे, पंढरीचा विठुराया आहे आणि असंच एक महनीय दैवत या महाराष्ट्रामध्ये आहे, ते म्हणजे शिर्डीचे साईबाबा. आपण शिर्डीच्या साईबाबांना खरं तर दत्त स्वरूप मानतो. आकर्षित होईल या सभोवतालातले, या पंचक्रोशीतले, या तालुक्यातले, या जिल्ह्यातले असे अनेक देवी देवता.
तर आजचा हे कार्यक्रम आहे मित्रांनो सन्मान सोहळ्याचो, हा हेमंत पेडणेकरांमुळे शक्य झालाय. हो, देवामुळे झालंच आहे. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या युट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण आलो श्री क्षेत्र कुणकेश्वरमध्ये. बॅक साईडला बघू शकता. आणि आज कोणाकोणाचा सन्मान सोहळा होणार, जे यूट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर यात्रेचा पूर्वतयारीचा व्हिडिओ बनवलेला आणि आजच्या व्हिडिओमध्ये कोण कोण आहे ते तुम्हाला नक्की सांगतो. चला तर भेटूया थेट व्हिडिओमध्ये.
द्यायचं आहे. ज्यांना लवकरात लवकर दर्शन घ्यायचं असेल त्या भाविकांनी या ठिकाणी पासची व्यवस्था मंदिराच्या प्रवेशद्वारापासून ठेवण्यात आली आहे.
तर मित्रांनो, हे कुणकेश्वर मंदिर वगैरे बघा तुम्ही,
यांच्याशी संपर्क साधायचा आहे.
तुम्हाला पाहणा दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. मित्रांनो पाण्यामध्ये बघा परछाई दिसत आहे, फक्त आपला शिवपिंडी दिसत नाही इथे. मित्रांनो याचं नाव हेमंत कदम आहे आणि ट्रॅव्हल कोकण हे यूट्यूब चॅनल नाव आहे. चला तर बाकीच्या युट्यूबरांना भेटूया. आता बरेचसे YouTuber आले आहेत. सुवर्ण कोकण व्लॉग्स आशिष नाटळकर, बाजूला श्रावणी संकेत, संकेत जोईल, श्रावणी जोईल आणि श्रावणी स्वर लाईफ स्वर कुठे आहे? हे मालवण तालुक्यातले आलेले आहेत. अमोल सावंत व्लॉग्स अजगणीचे. हॅलो अमोल. तर मित्रांनो आपले लकी दादा आलेले आहेत मालवण लाईफ यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्वा. हाय लकी दादा. मालवण पेंडूरचं आहे सुयोग वालावकर, जर्नी विथ सुयोग, श्रावणी संकेत, सुवर्ण कोकण, ट्रॅव्हल कोकण आणि स्वप्नील पाटकर ग्रामीण कोकण व्लॉग्स.
प्रार्थना सादर करतोय शिव शंभो शंकरा सादर करते मनस्वी धारे आणि हे कलाप्रेमीच्या आजच्या संचातील आजच्या संध्येचं शेवटचं गाणं असेल. नंतर श्री साकेत जोई
श्रावणी संकेत यांनी मंचावर उपस्थित राहायचं आहे.
श्रावणी संकेतचं
Sanket ji Joel, Shravani Sanket, YouTubers, social media influencers, आपण या मंचावर उपस्थित राहायचं आहे. आपल्या देवस्थान ट्रस्टचे खजिनदार श्री अभयजी पेडणेकर यांना मी विनंती करतो, त्यांनी त्यांचा सन्मान करावा. आपला रापण महोत्सव पार पडला, दरम्यान संकेत जोईल यांनी भरपूर या ठिकाणी प्रसिद्धी केलेली होती आणि त्याला प्रतिसाद देखील मिळालेला होता. त्यानंतर मी आमंत्रित करतो स्वप्नील पाटकर, ग्रामीण कोकण यांनी रंगमंचावर यायचं आहे. मी देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त श्री प्रकाशजी वाळके, त्याचप्रमाणे श्री सेवा मंडळ मुंबई ओंकारजी बानकर, तर देवाचा गड देवगड यांचा आपल्या देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त श्री विजयजी वाळके यांना विनंती करतो. आज ही सर्व लोक श्रीदेव कुणकेश्वर आणि या कोकणातील सर्व धार्मिक स्थळं जी प्रसिद्धी वारंवार करत असतात, यांचा आम्ही या ठिकाणी सन्मान करत आहोत. मी या सर्व YouTubers, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स यांना विनंती करतोय की या पुढे देखील होणारे कुणकेश्वरातील सर्व रापण महोत्सव म्हणा आणि विविध उपक्रम या दरम्यान आपण मीडियाद्वारे प्रसिद्धी द्यावी.
उपक्रम असतील, जसे आपण रापण महोत्सव घेतला किंवा आणि काही उपक्रम असतील तर आम्हाला वेळोवेळी कळवत जा. आम्ही नेहमी हे उपक्रम जगासमोर पोहोचवण्याचं काम करत राहू. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर देवस्थान गावामध्ये उपस्थित राहून आपल्या देवस्थानची कुणकेश्वरची वारंवार माहिती प्रसिद्धी देत असतात. त्याचप्रमाणे वारंवार होणारे महोत्सव, दीपोत्सव म्हणा, रापण महोत्सव म्हणा, हे भटकंती कट्टा आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
मंदिरात चढणार आहोत की नाही? ह्यो कोण, ह्यो कोण? भटकंती कट्टा काय माहित नाही.
देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त जी अजयजी धानारकर यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा.
यानंतर अमोल सावंत यांना विनंती करतोय की आपण रंगमंचावर यायचं. अमोल सावंत, अमोल फेमस कोकण. मी संतोषजी लाड यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा. सोशल मीडिया आणि YouTubers, इन्फ्लुएन्सर्स, इंस्टाग्राम सर्व माध्यमातून जगभरामध्ये आपल्या कुणकेश्वरची प्रसिद्धी वारंवार. कोकण वेडे मी.
दर्शनाला चाललो आहोत. माझ्या पुढे श्रावणी संकेतची टीम आहे. चला ना. तर मित्रांनो आपण आता इथे प्रसाद घेतो. चला आता खाली जाऊ. हा असं सन्मान चिन्ह भेटलंय. अरे बघा, सुयोग वालावकरला भेटलंय, जर्नी विथ सुयोग. तर आजचा हे कार्यक्रम आहे मित्रांनो सन्मान सोहळ्याचो. हा हेमंत पेडणेकरांमुळे शक्य झालाय. हो, देवामुळे झालंच आहे. तर देवासगड देऊळ या युट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपल्याला सन्मान चिन्ह देव दिसतंय तुम्हाला, श्री क्षेत्र कुणकेश्वर देवस्थान कमिटी ट्रस्ट यांच्यातर्फे आपल्याला भेटलेलं आहे. आणि याचं कारणही असं आहे मित्रांनो की आम्ही ज्यावेळी व्हिडिओ बनवलेले आहे 6 तारीखला यात्रेच्या पूर्वतयारीचा व्हिडिओ बनवलेला, त्याचे आम्हाला त्याचे सन्मान चिन्ह भेटलेलं आहे. आणि कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट खूप खूप आभार. तर आता व्हिडिओला थांबूया.